वसमत येथे दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा. वसमत येथे महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी व हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत इयत्ता दहावी विद्यार्थी एकोणावीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव बॅच यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस ला इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे शहाण्णव बॅचमधील विद्यार्थी वसमतचे भूमिपुत्र उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खिल्लाळ हे होते. डॉक्टर सचिन खिल्लाळ यांनी विद्यार्थी पालक यांना मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रभाकर खेडकर सर, गुरुवर्य तानाजी भोसले sir, Kundan Kumar Waghmare, Vijay Goyal, Pravin Shelke sir, K S Dudhmal, D L Dukre, Shrimati Jayashree Thorat madam, Shrimati Khanapure madam, Shrimati Lahane Meera madam यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ स्मिता रणवीर भुसावळे, प्रणिता खिराडे, रवी भुसावळे, संदीप सूर्यवंशी, चंद्रकांत लांडगे, गिरीश देशमुख, विनोद नामपल्ली, नजीर कुरेशी, नितीन वाघिले, राजू सातपुते, अनिल मगरे, संतोष लासिनकर, युनिस अन्सारी, युनिस पठाण, गंगाधर नादरे, नितीन खंदारे, मनोहर वाघिले, डॉक्टर बाळासाहेब बेंडे, अमोल पटवे, बालाजी पाटील, दयाराम मेहता, मोनू दरक, दीपक भिसे या सर्व एकोणावीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या बॅचने कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली.
कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि बहिर्जी ये- हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय या शाळेतील सन पंच्याण्णव शहाण्णव या बॅचमधील विद्यार्थ्यांनी आणि विशेष म्हणजे या शा या बॅचचे महाराष्ट्र अर्बनचे संस्थापक अध्यक्ष रवी भुसावळे या सर्व टीमने मिळून आज दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा जो सत्कार ठेवलेला आहे तो एक खरंच वाखाणण्याजोगा उपक्रम आहे. कारण गेट टुगेदर ठेवणं हे हे त्या त्यांच्यासाठी मर्यादित होतं, पण या गेट टुगेदर या विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या माध्यमातून ठेवलं तर खरोखरच या आतापर्यंतच्या गेट टुगेदरच्या इतिहासामध्ये हे एक वेगळं पण मला इथं जाणवलेलं आहे. आणि या बँकेचा हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश आणखी एक की जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यानंतर या बँकेचं एक अ, इथलं क्रेडिट असं तयार झालेलं आहे की अगदीच दोन हजार सतराची स्थापना असून सुद्धा या सहा वर्षामध्ये जवळपास एकोणीस वीस कोटीच्या जवळ या बँकेचं टर्न ओव्हर आहे. याचं एक अ, एक कारण म्हणजे काय की कुठेही याची प्रसिद्धी नाही, तर या जे बँकेची हे जे म्हणजे पती पत्नी जोडी आहे ही प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचलेली आहे. या विद्यार्थ्यांच्या पालकांना जर काही आर्थिक अडचण आली तर ही बँक सतत तत्पर आहे याच्यासाठी, इथून तुम्हाला आर्थिक मदत केल्या जाईल आणि विद्यार्थ्यांचा शिक्षणात कुठेही आर्थिक कारणामुळे खंड पडू नये हा या बँकेचा उद्देश आहे. आणि ही बँक नेहमीसाठी म्हणून या बँकेला प्रत्येक माणसाजवळ गेली आहे, म्हणून या बँकेला कधी प्रसिद्धीची गरज पडली नाही आणि पडणार नाही. आणि ही जी बॅच आहे ही बॅचचं एक वेगळेपण पहा की इथले जे उपविभागीय अधिकारी आहेत हे या बॅचचेच आहेत.
या बॅचनं आमच्यासारख्या लोकांचा इथं सत्कार केला. आमची ओळख, कारण प्रत्येक मुलं आपण आई वडील मुलांसाठी तर करतोच, पण विद्यार्थी मोठे होणं आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला स्टेजवर बसवणं हे एक खूप मोठा योगायोग आहे. त्यात मी आहे, बहिर्जी शाळेचे शिक्षक आहेत, या सगळ्यांचा आशीर्वाद, ही या आशीर्वादाने ही बँक नक्कीच मोठी होणार.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.